राम राम मंडळी, राम राम. बराच दिवस झाले गाव सोडेल होतं. काही गावमा कोणी कामले लावत नाही. मला ओळखत नाही. काय ओळखशात तुम्ही? मी ना पोपटराव चिमणाजीराव साळुंके. भूकंपमा बटा गाव मरी गी, मी एकटा वाचेल होतो. मी बी कसा काय वाचेल गो, संडासमा घुसेल होतो, म्हणजे वाचेल. बाहेर निघलो, बापरे, बटा गाव पाथरा पडेल होतं, म्हणजे आपलं काही खरं नाही. डॉक्टरनी बॅग सापडनी, उचलू द्या का कधी कदा तरी काम धंदा भेटला तर बरं, नाही तर दोन घर मागी लेवाना, कोणा बी वटावर जेवण करी लेवाना, बिडी मागी लेवाना, पेत पेत निघी लेवाना. कामलेच कोणी लावत नाही, काय कामले लावतील मला? कोणी कामले लावत त्यांना काम पुरं करत नाही. इथलंच नाही, गावमा फिरायला निघलो, कोणी टाकत नाही मन देखत बिड्या पेती. आणि जर पेती होती मला देखील येतात ना, मलाही टाकतात. का बरं मलाही टाकतात? त्यातलं माहिती आहे ना, आपलं एक बिडी मागायचं वेळ राहावा. काय म्हणे आदत चांगली नाही. दुकानावरून बिडी बंदली तर म्हणजे 6-6 महिना तोंड लावत नाही. म्हणजे मला गावमा कोण चांगलं म्हणत नाही, कामले लावत नाही. आता गावले किधरलो, आता पुन्हा गावले जा, दोन घर मागत काम घेतलं तर बरं, नाही तर फिरतच राहत मी काय.
राम राम, राम राम रे भाऊ, राम राम, राम राम.
राम राम.
अरे तुला नाव ऐकीसन मी तुला मागे पळी तुला भाऊ.
का बरं?
पोपटवाला शे म्हणे तू?
मी तुये म्हणता पोपटवाला नाही, तू डायरेक्ट का मन नाव पोपटराव चिमणाजीराव साळुंके.
अरे भाऊ, मी असं पोपट पोपटवाला ऐकी राहिलो तुला नाव.
मी का भविष्य देखणार दिखी राहिलो?
अरे मला तेच वाटलं ना भाऊ, पहिल्यासारखं म्हणा दिवस चांगला होता पहिले, आता लय हाल होईग्यात म्हणा.
यानं भविष्य देखी का सारं चालू चालू.
अरे चालू चालू म्हणा हात देख भाऊ, पहिले शे ना नाना भाऊ, ओ पोपटवाला भाऊ, पहिले मी असं झोपू ना भाऊ, पहिले मी झोपू ना आमना घरमा, तर मला झोप लागानंतर काही दिसे नाही.
बराबर. तू झोपना म्हणजे तुला काही दिसे नाही?
काही दिसे नाही ना भाऊ.
तुला उलटा आजार आहे भाऊ.
अरे बापरे, काय करणं पडेल भाऊ मग?
तू पेपर वाचत का भाऊ?
अरे नाही रे भाऊ, पेपर काय राहते?
पेपर म्हणजे?
हा?
ते मायणी उपास पेपर माहित नाही तुले?
अरे ते पेपर असं ते, असं अंग धुईसन असं लावतो साबी ते का?
त्याला रुमाल म्हणतस रे काका, पेपर लोक वाचतोस तो पेपर.
अरे हा, हा, असं धरीसन वाचतोस पोरं.
हो, म्हणजे पी बाई. मी काय सांगितलं, लोक तकलीफ. अरे मी काय म्हण राहिलो? शिवराय देतात. मी काय म्हणू?
पेपर कसा सांगितलं?
तो पेपर असा लिखेल पेपर, वाचेल पेपर.
अरे हा, असं मागे बातमी होती, कोणावर चार कुत्राचा बलात्कार करा म्हणे.
ही बातमी खरी, तुम्हाला माहिती आहे का? लोक पुकारा खाना का तो कुत्रा फिरायला आता.
ओ भाऊ, येऊ का मग? पोपटवाला नाही का मग तू?
नाही, नाही, मी वडगावाला आहे भाऊ, जाय तू.
चला, मी इथला बाणा टाकू, मला बाणाच भेटणार. बस पुढे मस्त गाव दिसल्या ना, ते गावमा जाऊ, काम धंदा देखून नाही भेटणार, दोन घर मागितली, वाटावर खायली बिडी पेत पेत निघी जाऊ साला. ला, ला, ला. नर, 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 नर.
कोण आहे रे?
माणूस.
अरे, माणूस तर दिसतोय मला, पण एवढा रानगा दुनगा दिसतो. कुठे काम करावं, काबाड कष्ट करावं.
कामले कोणी लावत नाही बाबा.
तुला कामाला कोणी का लावत नाही?
मी कोणा काम पुरं करत नाही.
मग कशाला लावतील?
मनावर दबाव टाकणारा पाहिजे, त्यानं काम पुरं करत नाही.
असं काय? काम करशील का?
मग बाबा.
मग मी तुला ठेवतो.
बारा, तुम्हाला लग्न नाही होईल का?
काय वेळ आहे? कामाला ठेवतो.
हा, तुम्ही तर म्हणे मी तुमले ठेवतो म्हणतो, लग्न व्हायला नसेल.
कामाला.
कामाला?
हा.
मला ठेवणार?
हो.
मी तर करणार बाबा मग.
काय?
काम.
हा. बोल तुझा पगार.
बस, पहिले बोलणं चालणं करून घेऊ.
हा.
मग माझा पगार.
पगार.
तुम्ही एक काम करा. काही पगार तुमच्याकडे देवाना तेवढा नाही. एक नदी भरून पैसे द्या.
हा. नदीवर पैसे असतात?
तेवढे नाही?
नाही.
एक विहीर भरून द्या मग.
अरे, अरे, नदीवर, विहीरवर ही पैसे नसतात.
बरं, मला काही समजत नाही, पैशांचा व्यवहार तुम्ही करा.
मी सांगतो तुला.
आणि असं खाऊन पिऊन कपडे लत्ते घेऊन लक्स पाय साबण सर्व टोटल मारून पगार सांगा.
ठीक आहे, तुझं माझ्याकडे खाऊन पिऊन 30 रुपये महिना.
नाही जमणार बाबा, 30 रुपया महिना आपल्याला जमणार नाही. 30 रुपया महिना, आता 10 रुपयाची चहा भेटते, ढंग लागत नाही. आणि 30 गेले बरं. आले बरं. बाबा, 30 रुपये महिना आपल्याला परवडणार नाही.
मग?
तुम्हाला पटत असेल तर ठेवा, 1 रुपया रोज देईन.
ए, किती वेळा राहिला? अरे, 30 रुपये महिना आणि रुपये रोज एकच आहे.
नाही, याच्यात फॉल्ट आहे बाबा.
कसं काय?
तपा तपा आला 31चा महिना.
हा.
गेला न वरचा एक.
हो.
आला 28चा महिना.
हा.
गेले न खालचे दोन.
हो.
वरचा एक, खालचे दोन. गेले न गरीबाचे तीन.
हो. मला वाटलं वेडगट आहे, पण फार हुशार आहे.
तुमचं बी नुकसान नाही, माझ्या बी तोटा नको.
हो.
मी रुपया रोजानं राहील.
चालेल, पण काही तुझं नाव काय विचारलं नाही.
माझं नाव?
हा.
पोपटराव चिमणाजीराव साळुंके.
हा, पोपटराव चिमणाजी साळुंके. काय पक्षी कुळात जन्म झाला काय तुझा?
बरं, कावळ्याची अवलाद आहे आमची.
असं?
पोपटराव चिमणाजी साळुंके. आता आपलं ठरलेलं आहे.
बराबर.
आता चल माझ्या घरी.
तुम्हाला घर बी आहे?
मग का उघडा राहतो मी? अरे वाडा आहे वाडा.
वाडा?
हा.
चला.
चला. हा माझा वाडा आहे.
हा तुमचा वाडा आहे?
हो.
आणि मेंढ्या चरायला जायले का?
मी का खिलारी आहे का?
हा वाडा आहे?
हा.
बाबा.
हा?
तरी पैसे किती लागले?
अरे बापरे, 50 लाख.
या वाड्याले?
हो.
50 लाखाचा बंगला. आणि भिंती कुठे आहे?
अरे भिंती बांधायच्या बाकी आहे.
हा, काचा होती ना.
हा, बाजूला थांब.
बाबा.
हा?
माझं सामान कुठे ठेवू?
सामान तुझ्या हातात राहू दे.
जड होतं बाबा त्या.
थांब जरा, इथं बाजूला गड्यामध्ये.
सामान गड्यात टाकता का बाबा?
हा. अगं लक्ष्मी!
आली का बाई?
काय बोलला?
असं तुम्ही म्हणा म्हटलं बाबा.
हा. ए लक्ष्मी!
आणलं का नोकर?
आणला.
कुठे?
हा बा.
हा?